नमस्कार, लोक नाईन न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज आपण आलोय न्यारखेडेमध्ये. न्यारखेडे या गावामध्ये या सहा महिन्यापासून मरण मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढताय. तर या आरक्षणाच्या बाबतीत येथील जनतेला काय वाटतं आपण त्यांना विचारूया. आपल्या सोबत आहेत शेतकरी संघटनेचे नेते, त्यांना विचारूया आपण का आपल्याला मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय वाटतं.
मराठा आरक्षणाच्या बाबतीत असा विषय आहे की ऐंशी टक्के मराठा समाज हा शेतीवर अवलंबून आहे आणि त्या अनुषंगाने शेतामध्ये ज्यावेळेस आमच्या शेतात माल पिकतो तर त्यावेळेस बाजारभाव राहत नाही आणि बाजारभाव असेल तर आमच्याकडं माल राहत नाही. या अनुषंगाने आणि त्यातल्या त्यात आमचे जे मुलं आहे शिक्षणासाठी वंचित राहू राहिले. आरक्षण हे आम्हाला शैक्षणिकदृष्ट्या पाहिजे आहे. आरक्षण हे राजकारणासाठी नसून ज्या वेळेस एखादा मुलगा आहे आणि त्याची परिस्थिती गरिबीची आहे, त्याच्या शेतामध्ये माल आला परंतु <clears throat> बाजारभावामुळं त्या मालाचे पैसे झाले नाही आणि त्या मुलाला शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. त्यासाठी आरक्षणाची फार गरज आहे. जिथं लाख रुपयाची फी लागणार आहे तिथं आरक्षणामुळं पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये त्या मुलाचं शिक्षण होऊ शकतं आणि चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने तो मुलगा किमान व्यावसायिक तरी बनू शकतो शिक्षणाच्या माध्यमातून.
या ठिकाणी मनोज जरांगे पाटील जे आपल्या मराठी समाजासाठी लढताय, तर त्यांची जी भूमिका आहे तर त्या भूमिकेबद्दल काय वाटतं, योग्य का अयोग्य? आणि त्यांच्यावर एस आय टी दाखल झालेली आहे आता, त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
मनोज जरांगे पाटलांनी जी भूमिका मांडली ती अतिशय योग्यशीर आहे. ती कशी योग्यशीर आहे? गेल्या सत्तर वर्षे म्हणजे ज्या आपल्या भारत देशाला सत्तर वर्षे स्वातंत्र्य मिळून झाले, अठराशे बाराचे पुरावे आज कुणबी म्हणून संबोधले जाते. कुणबी हा शब्द शेतकऱ्यांसाठी टाकलेला शब्द आहे. तुकाराम महाराजांनीच सांगितलं का बरे झाले देवा कुणबी दिवाळी निघाले. म्हणजे काही शब्द असे, काही एक म्हण आहे की कुणबी दिवाळीला शहाणा होतो, अशा अनेक पद्धतीनं कुणबी हा शब्द वापरलेला आहे. आणि त्या अनुषंगाने मनोज जरांगे पाटलांनी मेन मुद्दा म्हणजे जो कुणबी शब्द ज्या आमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबाला असेल त्या कुणबी शब्दाला ओबीसीमधून आरक्षण मिळालेलं आहे. आणि त्यात काही भाग जर पाहिलं तर विदर्भामध्ये जळगाव, खानदेश पट्टा झालं, धुळे या परिसरामध्ये किमान जवळजवळ ऐंशी टक्के मराठा समाजाने कुणबी प्रमाणपत्र केलेलं आहे. त्यामध्ये देशमुख आले, लेवा पाटील आले, अशा सर्व समाजातील जातीचे मराठा जातीच्या लोकांनी कुणबी म्हणून आज ओबीसी आरक्षण घेत आहे. मग मराठवाड्यातील राहिलेले पाच जिल्हे या जिल्ह्यांनाच का नको? जे उर्वरित शेतकरी जे जे त्यांचे पुरावे मिळाले आहे त्यांना का नको? आणि जे आज दहा टक्केचं जे आरक्षण जाहीर केलं सरकारने, मी तर म्हणाल पाठीमागं पहिल्या टप्प्यामध्ये सोळा टक्के आरक्षण दिलं होतं सरकारने, तेही सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. त्याच्यानंतर तेरा टक्के सुप्रीम कोर्ट सरकारने जाहीर केलं होतं देवेंद्र फडणवीस सरकारने, तर तेही टिकलं नाही. आणि आज जे दहा टक्के आरक्षण जाहीर केलं मराठा समाजाला तेही न टिकणार आहे. त्याचं कारण असं आहे की ॲक्च्युअल बावन्न टक्के आरक्षण आज संविधानिक विषयानुसार बावन्न टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि बावन्न टक्क्याच्या पुढं जर जायचं ठरलं तर केंद्र सरकार जोपर्यंत त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही आणि लोकजनगणना जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत ते दहा टक्के आरक्षण कोणीही टिकू देणार नाही आणि टिकणारही नाही. आणि जे मनोज जरांगे पाटील यांच्यावर जे आहे एस I T G लागू केली तर हा सरकारचा एक निवडणुकीच्या माध्यमातून जरांगे पाटलांना पासून वंचित ठेवायचं आणि त्या मराठा आरक्षणाला विरोध न करता फक्त जरांगे पाटलांना जर उचलून जेलमध्ये जर टाकलं तर सगळे मुद्दे थांबून जातात. परंतु मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं संपूर्ण देशातील मराठा समाज आज एकवटलेला आहे. त्यांच्यावर ना एस I T चालू शकत, त्यांचा कुठलाही गंभीर गुन्हा नाही आहे. एस I T ज्या मंत्र्या संत्र्यांनी जनतेला लुटलं त्यांच्यावर एस I T लावायला पाहिजे होती, परंतु त्यांच्यावर एस I T लावत नाही. मग असे किती काय मंत्री आहे का जे काल विरोधी पक्षामध्ये त्यांच्यावर आरोप होते ते आज सत्तेत घेतले, सत्तेत घेऊन ते परत साबणाने धुवून काढले की निरमा पावडरने धुवून काढले, मग त्यांच्यावर काय एस I T नाही. अनेक गंभीर गुन्हे जे मंत्री आहे. आता मागच्याच महिन्यामध्ये एका आमदाराने भरपोलीस चौकामध्ये गोळीबार केला, त्याच्यावर एस I T नाही. मग अशा जर गोष्टी घडत असेल आणि जो माणूस समाजासाठी एक न्याय मागत आहे आणि त्याच्यावर एस I T लागू केली, एखादा बी आम्ही मराठा म्हणून आणि मराठा समाज हे सहन करणार नाही. जरांगे पाटलाच्या पाठीमागं मराठा समाज हा खंबीरपणे उभा राहणार आहे आणि त्यांची भूमिका अतिशय एकदम सडेतोडपणे जी भूमिका आहे ती योग्य आहे, अयोग्य भूमिका ही नाही.
नक्कीच जरांगे पाटलांच्या पाठीमागं पूर्ण मराठी समाजच नाही तर इतरही समाज खंबीरपणे उभा आहे आणि त्यांची ही जमेची बाजू आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळते. या ठिकाणी आपल्या मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांना विचारूया का या मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपल्याला काय वाटतं इथं.
सरकारनं द्यायला पाहिजे मराठा आरक्षण, चांगलं आहे. समजायचे पोरं सोरचं समजायचे त्यांचे समजा नोकरीला लागतील, गाय गरिबाचे पोरं आहे त्यांना शिक्षणाला पैसे सूट होतील, मग सरकारनं हे आरक्षण द्यायला पाहिजे.
त्यानंतर आपले जे प्रश्न आहे तर या परिसरामध्ये नेहमीच न्यारखेडा हे दुष्काळी परिस्थितीमध्ये मोडलेलं आहे, तर त्याबद्दल काय वाटतं आपल्याला, काय अपेक्षा आहे पाण्याच्या बाबतीत?
आम्हाला तर पाणी तर नाहीच आहे, पण आम्हाला दुष्काळाचे पैसे बी आले नाही, कांद्याचे विम्याचे पैसे आले नाही, हं? आम्हाला कर्जमाफीत बी बसवलं नाही, हं? आम्हाला गारी पीठ याचे पैसे आले नाही, गारपीटचे बी, हं? आमच्याकडे कोणी पाहतच नाही ना, हं? पाणी प्यायला नाही. हं?
तुम्हाला शेतीसाठी पाण्याची कशी उपलब्धता आहे?
इलेक्शन आला का आमचा पाटाचं काम चालू होतो, इलेक्शन झाला का ते पाटाचं बंद होऊन जातो, हं? बंद पडून जातो ना. हं? आता चालू आहे, आता इलेक्शन झालं म्हणजे परत बंद पडून जाईल. हं?
तुम्ही आता या वेळेस मतदानाच्या बाबतीत काय विचार करणार आहे?
तर अजून आम्ही विचार करू ना, अजून विचार बरोबर करू आम्ही कोणाला द्यायचं आहे तो.
नक्कीच या ठिकाणी फक्त आशावादी ठेवलं जातं, तर शासनाने याच्याकडे दुर्लक्ष न करता या परिसरामध्ये पाण्याची कशी उपलब्धता होईल याकडे बघितलं पाहिजे.
अ, दुष्काळी परिस्थितीमध्येही पिकं घेतात शेतकरी. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, तर काय वाटतं त्यांनी जे पिकं घेतलेले असतात त्यांच्यापर्यंत कशा भावना आहे त्यांच्या, आपण विचारूया त्यांना.
आमची सरकारबद्दल एकदम म्हणजे अशी वाईट भावना आहे, कारण आमच्याकडं पहिलं पीक होतं लाल कांद्याचं. आमच्या भागामध्ये पाऊस एकदम जेमतेम होता, खूप कमी प्रमाणात पाऊस झालेला होता, परंतु लोकांनी शिपून सापून म्हणा काहीतरी तळ्यातून पहिले पाणी असे काही करून लाल कांदे काढले आणि जो थोडाफार माल पिकवला त्यात माल यायचा टायमिंग तर सरकारनं निर्यात बंदी करून टाकली. मग सरकारला निर्यात बंदी करून आणि असं काय भेटलं बा शेतकऱ्यांचं नुकसान क कशाबद्दल केलं? आता आता निर्यात ब- कधी उठू राहिले? कांदे संपल्यावर. लोकांचं कांदे संपले, लोकांना जे दोन रुपये भेटायचे होते ते भेटायचे बंद झाले आणि आता भाव वाढवले. कशासाठी वाढवले असे? आता समजा इथं जे लोक आहेत ज्याचे दोन ट्रॅक्टर कांदे निघले त्याला दोन रुपये भेटणार होते ना, ते शासनाने निर्यात बंद करून टाकली. आणि राहिले आपले तालुक्याचे पुढे असेल कोणी महाराष्ट्र राज्याचे असतील, एकाने याच्याबद्दल हस्तक्षेप नाही केला, एकाने विचारलं नाही का सरकारला विचारायला पाहिजे होतं ना यांनी सरकारमध्ये असताना का निर्यात बंदी कशासाठी करवले तुम्ही? किंवा लय लय भाव आला बा कांद्याला, पाच हजार झाले, दहा हजार झाले, मग निर्यात बंदी केली असं नाही ना. बाराशे आणि तेराशेवर निर्यात बंदी केली कशाबद्दल? अशी एवढी मोठी नुकसान करायला नव्हती पाहिजे सरकारने शेतकऱ्यांची.
तुम्हाला या ठिकाणी जे मालाला भाव मिळत आहे त्याबद्दल काय वाटतं?
त्याबद्दल चुकीचं धोरण आहे ना सरकारचं सगळं. भाव वाढायचा टायमिंग तर सरकार काहीतरी करतं, मग ज्या वेळेस जसं भाव वाढायच्या टायमाला जसं सरकार निर्यात बंदी करतं, काहीतरी कायदे आणतं, तसं कमी झाल्यावर का नाही करत? कमी झाल्यावर त्याची भरपाई कोण कोणा द्यायची आम्हाला? आमचा जो नुकसान हो राहिलं शेत शेतकऱ्यांचं, समजा कांदे आता मा- आज भाव वाढले का सरकार लगेच काहीतरी करणार, आणि ज्या वेळेस कांदे कमी झाले त्यावेळेस काय केलं? अनुदान जाहीर केलं. अनुदान जाहीर किती केलं? साडेतीनशे रुपयाने केलं. मग ते दिलं का नाही एकटी? आतापर्यंत त्या अनुदानामध्ये अर्ध्या शेतकऱ्यांना अनुदान भेटलेलं नाही. त्याच्यात दिले त्यांना बी दोन हजार दे, पाच हजार दे, पंचवीस वखत मार्केट कमिटीत जावं लागतं. मार्केट कमिटीवाले म्हणते बँकेत जा, बँकेवाले म्हणते इकडे जा. ती एवढे चक्र मारून मारून जर लोकांना दहा हजार भेटले आणि त्याच्यामध्ये जर चार हजार खर्चातच चालला आणि परत कामाचा वेळ बुडू राहिला, आणि काय फायदा आहे? ते दिलं तर एक खट्टी द्यायला पाहिजे होतं, म्हणजे लोकांचा त्याच्यात काहीतरी कारणिक लागला असतं ना. ते
या ठिकाणी काही शेतकरी आहे, शिक्षण झाल्यानंतर आपल्या आरक्षणापासून वंचित राहिल्यामुळे त्यांना कुठेही नोकरीचा चान्स भेटला नाही आणि ते शेतीकडे वळाले. शेतीकडे वळाल्यानंतर त्यांच्या काय भावना आहे त्यांना विचारूया आपण.
नमस्कार, मी आप्पासाहेब देवरे. तुम्ही आले न्यारखेड्यामध्ये.
ओके.
तर <clears throat> आता हे जे आपलं महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा आहे, तर नाशिक जिल्हा एकदम सुजलम सुफलम मानला जातो पूर्ण महाराष्ट्रात. तर येवला जो येवल्याचा जो पूर्व भाग आहे, तर निसर्गानं या न्यारखेड्याला एक वरदानच दिलेलं आहे. कायम दुष्काळी परिस्थिती आमच्या गावात, आजूबाजूचे जे आमचे दहा ते पंधरा खेडे येथे कायम दुष्काळी परिस्थिती राहते. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न एक पन्नास वर्षापासून चालला आहे कमीत कमी. त्यानंतर आता भुजबळ साहेब आले वीस वर्षापासून. त्यांनी वीस वर्षापूर्वीच आम्हाला आश्वासन दिलं होतं का आम्ही एक दोन पाच वर्षात तुमच्या पाटाला शंभर टक्के पाणी आणू. आता झाले वीस वर्ष. आता त्यावेळेस माझं वय होतं पंधरा वर्ष, आज माझं रनिंग आहे तेहतीस वर्ष. समजा वीस वर्ष तर गेले, आता एक पुढं दहा वर्षाची आशा आहे काम करण्याची. ह्याच्यात जर पाणी जर नाही आलं तर काही उपयोग नाही, नाही सम- समजा. दुसरी गोष्ट, आता तुम्ही मराठा आरक्षण, तर मराठा आरक्षणाला पण भुजबळ साहेब शंभर टक्के क्रॉस चाललेले आहे, बरोबर. तालुक्यात तर पाण्याचा प्रश्न त्यांनी आत्तापर्यंत सोडवलेलाच नाही. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी खूप प्रयत्न केले आरक्षण मिळण्यासाठी. त्यानंतर आता जरांगे पाटलांनी हा मुद्दा एकदम अ, क- कटस्थानी उपस्थित केला आहे, नाही का. तर आमची बुवा एक सरकारला विनंती आहे का शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण तुम्ही दिलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्ही त्यावेळेस पण पाटीलच होतो, आज पण पाटीलच आहे. आम्हाला आरक्षण दुसरं कशासाठी नाही चाल पाहिजे. पण आमचे एकच म्हणणं आहे का घोड़ों की शर्त में ये गधे भाग रहे, इसलिए हमें वो आरक्षण चाहिए. नाही तर आरक्षण बुवा आम्हाला लगेच आरक्षण भेटल, मग आम्ही बुवा लईच पुढे जाऊ, आम्हाला काय नाही. फक्त एक शिक्षण क्षेत्रात बुवा खरोखर जे हुशार आहे, तज्ज्ञ मुलं आहे, ते मागं राहून चालले या आरक्षणामुळं. तर आरक्षण भेटलं पाहिजे. दुसरी गोष्ट दुष्काळ. तर आता आमच्या भागात तर काहीच नाही, पिकं नाही, काही नाही, कांदा नाही, गहू नाही, मका नाही, काहीच नाही. आता आलाय मार्च एंडिंग. आता लोकांनी जे पीक कर्ज घेतलंय, किंवा कोणाचं पन्नास हजार असेल, कोणाचं एक लाख, कोणाचं दोन लाख असेल, मार्च एंडिंग आलंय. आता ते पीक कर्ज तर पुनर्गठित करा करावं लागतं मार्च एंडिंगला. तर आता माझी तुमच्या मार्फत शासनाला एक विनंती आहे का शासनाने हे जे पीक कर्ज आहे पुनर्गठित, याला स्थगिती देऊन तर हे पुनर्गठित शासनानं स्वयं शासनानंच करून घ्यायला पाहिजे. शेतकऱ्यांकडं परिस्थिती नाही आहे सध्या व मार्च एंडिंगला शेतकरी जे पीक कर्ज आहे, सोसायटी म्हणतो आपण याला, हे भरतील, मग त्याचं रिबीट येईल, ही परिस्थिती ह्या भागात तर नाही आहे, नाही का.
आता या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपल्याला शिक्षणामध्ये तेव्हा फायदा नाही भेटला. जर फायदा भेटला असता तर नक्कीच आपण कुठ कुठंतरी नोकरीला असतं. काय वाटतं याबद्दल?
हो, बरोबर आहे ना. त्यावेळेस जर आरक्षण असतं तर कुठंतरी काहीतरी समजा एखादी नोकरी तर शंभर टक्के भेटली असती. आज जे मराठा तरुण आहे हे अ, बेरोजगार आहे, नाही का. त्यांना इकडं पाणी नाही, त्यामुळं दुसरा काही समजा व्यवसाय पण करता येत नाही. समजा दूध व्यवसाय केला, दूध व्यवसाय करायला इकडं चाराच उपलब्ध नसतो, दुष्काळी परिस्थिती आहे. आता दुष्काळी योजना ज्या आहे, शासन फक्त कागदावरच योजना आहे. योजना भरपूर आहे, आज बी जी पाहिजे ती योजना आहे, पण ती कागदावरच आहे, प्रत्यक्षात ती राबवली जात नाही.
नक्कीच या योजना जर अ, कागदावर न ठेवता प्रत्यक्षात अंमलात आणल्या तर अ, ज्या भागामध्ये गरजेचं आहे शेतकऱ्यांना तिथं त्यांना नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लोक नाईन न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबून लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.